श्रीराम. आता 105 हा श्लोक बघूया. विवेके क्रिया आपुली पालटावी, अति आदरे शुद्ध क्रिया धरावी, जनी बोलण्यासारिखे चाल बाप्पा, नमना कल्पना सोडी संसार तापा. श्रीराम. विवेक म्हणजे श्रेयासाठी निवड, काय करावे व काय करू नये याचा निर्णय. दासबोधामध्ये समर्थांनी 3 प्रकारचे विवेक सांगितले आहेत. सारासार विवेक, नित्यानित्य विवेक, आत्मानात्म विवेक. ह्या विवेकांचे भान क्षणाक्षणाला हवे. आपले प्रत्येक कर्म आपल्याला भगवंताकडे नेणारे असावे. त्याप्रमाणे आपल्या वागण्यात सुधारणा करावी. हे सर्व अति आदरे म्हणजेच मनापासून करावे. त्याप्रमाणे कर्माचे नियोजन करावे. शक्तीचा अपव्यय टाळावा. शुद्ध क्रियेमध्ये शक्तीचा संचय असतो, तर अशुद्ध क्रियेमध्ये शक्तीचा अपव्यय असतो. माणसाचे मनच त्याला चांगले वाईट, योग्य अयोग्य दाखवत असते. चांगले वागण्याचे आग्रह ठेवल्यास माणसाचे जीवन नक्कीच उन्नत होईल. शुद्ध क्रियेत स्वतःतील आत्मशक्तीचे जागरण असावे. शेवटी समर्थ सांगतात, मना कल्पना सोडी संसार तापा. मना कल्पना करायचीच तर चांगली करावी, नाहीतर संसारात ताप निर्माण होईल. काल्पनिक भीती, काल्पनिक शत्रू, काल्पनिक मित्र यात आयुष्य निघून जाते. म्हणून लोकांत बोलण्याप्रमाणे वाग, नाहीतर बोलणे एक आणि वागणे वेगळेच असे करू नको. शौर्य धैर्याचा लवलेश नसलेल्या माणसाने हत्यार घेऊन रणांगणात गेल्यासारखे होईल. म्हणून कायम विवेक जागृत ठेव असे समर्थ सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.